गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजी शहर व आसपास परिसरातील मंदिरात असलेली दानपेटी चोरणाऱ्या कर्नाटकातील दोन आरोपींना गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. अभिषेक रवींद्र कांबळे वयवर्ष अठरा, राहणार आंबेडकर चौक, ऋत्विक राजू संगपाळ वयवर्ष बावीस, राहणार शिवाजी चौक, दोघेही मानकापूर अशी या अटक केलेल्यांची नावे आहेत. या दोघांकडून दहा चोऱ्या उघडकीस आल्या असून माहिती डीवायएसपी समीरसिंह साळवे यांनी पत्रकारांना दिली. यावेळी गावभागचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे हे उपस्थित होते. गावभागचे पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांना मिळालेल्या माहितीनुसार या दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर या दोघांनी महासत्ता चौकातील हनुमान मंदिरातील दानपेटी चोरल्याचे कबूल केले आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी इचलकरंजी शहर व आसपास परिसरातील व हुपरी या ठिकाणी एकूण दहा मंदिरातील दानपेट्या चोरल्या आहेत असे त्यांनी सांगितले. महासत्ता चौकातील हनुमान मंदिरात वीस ऑगस्ट रोजी दानपेटीतील पंधरा हजार रुपये चोरले होते. याबाबत प्रवीण फकरे यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली होती. सदर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.